नमस्कार. आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे काही घोषवाक्य पाहत आहोत. चला तर मग सुरू करूया. Prajasattak din Ghoshvakya. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो, चिरायू हो. आमचे संविधान आमचा अभिमान. विविधतेत एकता छान आहे, भारत आमचा महान आहे. जयघोष प्रजासत्ताक दिनाचा, उत्सव आमच्या राष्ट्रभक्तीचा. माणसा माणसा जागा हो, बळकट देशाचा तू धागा हो. तिरंगा आमचा आहे अभिमान, तिरंग्यासाठी देऊ प्राण. आमचा भारत स्वच्छ भारत, सुंदर भारत. एक दोन तीन चार, भारत मातेचा जय जयकार. सबसे प्यारा देश हमारा, देश हमारा. जोड़ो भारत, जोड़ो भारत, जोड़ो भारत. गली गली में नारा है, हिंदुस्तान हमारा है. भारत देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे. भारत के संविधान की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे. भारत का संविधान महान है, संविधान हमारा अभिमान है. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.